जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथमध्ये महिला दिनानिमित्त संवाद फाउंडेशनच्या सुवर्ण साळुंके तसेच माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त जत्रेस येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Janhit news Maharashtra.
Mahashivratri आणि महिला दिन याच्या निमित्त सर्व महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
महिला दिन आहे आणि महिला दिनानिमित्त हा जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला प्रसाद वाटपाचा कार्यक्रम असतो, पण ह्या वर्षी महाशिवरात्री आणि महिला दिन एकत्र आल्यामुळे आम्ही खास आमच्या जॉगर्स क्लब, संवाद फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे सर्व महिलांना आम्ही एक मान म्हणून हळदी कुंकू आणि एक भेटवस्तू म्हणून वाटप ठेवलं आहे आणि सर्व आमच्या महिला त्याचा लाभ घेत आहेत. आमच्या कार्यकर्त्याही सकाळपासून इथे प्रसाद वाट वाटपाचं काम करतायत. बुंदी, शेंगदाणे आणि पाणी, थंडगार पाणी भक्तांसाठी. आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम आवर्जून ठेवत असतो आणि त्याच्यात आमच्या महिलाही अगदी स्वखुशीने भाग घेत असतात. म्हणजे महिलांना आपले महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे आणि आपले विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यामार्फत शासकीय योजना आम्ही गावागावात, शहरात जाऊन राबवत आहोत. आत्ताच आलेली वयोश्री योजना आहे, त्याच्यानंतर लेक लाडकी योजना आहे आणि आत्ता बचत गटांसाठी खास आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी मानधन डिक्लेअर केले तीस तीस हजार रुपये, त्याचीही माहिती आम्ही आमच्या कार्यकर्त्यांमार्फत आणि आम्ही स्वतः सर्व महिलांना देत आहोत आणि त्याचा फायदा सगळ्या घेत आहेत. त्याचबरोबर आता शिवण यंत्राचं वाटप, त्याचेही फॉर्म नगरपालिकेतर्फे आणि घरघंटी याचे भरले जात होते, तेही आम्ही महिलांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या संवाद कार्यालयातर्फे आणि शिवसेनेतर्फे करत आहोत.
आपण आज अंबरनाथ शहरामध्ये आहोत. आपण अंबरनाथ शहर पाहिलं असेल की हजारो लाखो ना आज शिवभक्त यात्रेकरू ह्या अंबरनाथ शहरामध्ये येतात. मग ते कशासाठी येतात? तर ह्या या ठिकाणचे शिलाहार राजाच्या शिवकालीन जे प्राचीन शिवमंदिर आहे त्या शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. आणि हे शिवमंदिर जगाच्या पट जे आतापर्यंत मागास होतं, ज्याचा विकास झाला नव्हता, ते विकास होण्यासाठी एक हजार वर्ष लागले. आणि एक व हजार वर्ष लागण्यामध्ये या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार लॉ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना या ठिकाणी खासदार व्हावं लागलं. आणि ते खासदार झाल्यानंतर आज या ठिकाणी एकशे पन्नास कोटीहून अधिक रुपयाचा निधी देऊन, म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्याकडून तो निधी मंजूर करून घेतला आणि वाराणसीच्या धर्तीवरती, पंढरपूरच्या धर्तीवरती हा कॅरिडॉरचा प विकास करण्याचं काम खासदार डॉक्टर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी होतोय. आणि तो होत असताना या ठिकाणी यात्रेकरू येतात आणि निघून जातात.
परंतु ह्या ठिकाणच्या ज्या मंदिरामध्ये यात्रेकरू येतील येतील जगातले यात्रेकरू यावेत आणि अंबरनाथ शहर हे संपूर्ण जगामध्ये जावं त्यासाठी त्यांनी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल तर करतातच, परंतु त्या परिसराचा विकास करण्यासाठी यात्रेकरूंसाठी ज्या आवश्यक सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा देण्याचा प्रयत्न, त्यामध्ये धर्मशाळा असेल, यात्रेकरूंसाठी राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, स्वच्छतागृह त्या ठिकाणी असतील, गार्डन असतील, पार्किंगची व्यवस्था असेल, तलाव असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा असणारं संकल्प त्या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि आता तीन मार्चला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटनसुद्धा, शुभारंभसुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. विकास कामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि अल्पावधीमध्ये हे अंबरनाथ शहर जे शिवमंदिरच्या नावाने ओळखलं जातं तिची एक वेगळी ओळख जगामध्ये नेण्याचं काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी करत आहेत. त्याबद्दल मी अंबरनाथकरांच्या वतीनं, माझ्या प्रभाग वडवली विभागातील सर्व नागरिकांच्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं, संवादच्या वतीनं, त्याचबरोबर जॉगर्स क्लबच्या वतीनं मी मनापासून खासदारांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी आम्हा सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.